मला ना भरपूर जण विचारतात की तुम्ही हा जो व्यवसाय आहे तो कसा चालू केला, यासाठी काय करावं लागेल, कुठे संपर्क साधावा लागेल. तर काळजी करू नका, माझ्याशी संपर्क तुम्ही साधू शकता. नंबर दिलेला आहे मी त्यावरती. तुम्हाला हा व्यवसाय चालू करण्यासंबंधित पूर्ण मार्गदर्शन मिळेल. मशीन कुठे मिळतील, मग तुम्ही कोणती घ्याल, त्याच्यामध्ये काय काय तयार होतं, मशीन सिंगल फेज आहे की नाही, घरामध्ये चालू शकतो की नाही, भरपूर प्रश्न आहेत. त्या प्रश्नाचे पूर्ण उत्तरं, त्यासंबंधित सर्व माहिती तुम्हाला मिळून जाईल. त्यासाठी मी प्रत्येक व्हिडिओमध्ये नंबर टाकत असते, नंबर शेअर करत असते, जेणेकरून तुम्हाला काही अडचण येऊ नये. आता काय होतं माहिती आहे का, एखादा व्हिडिओ बघून आपण पूर्ण हे करू शकत नाही, जज करू शकत नाही. त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहावे लागतील. बरेचसे व्हिडिओ आहे आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये मी थोडी थोडी माहिती देत असते. जसजसा मला अनुभव येतो, जसजशा मी ऑर्डर देते त्या हिशोबाने मी तुम्हाला माहिती देत असते. आता सध्या द्रोणची मशीन चालू आहे. ही माझ्याकडे दोन तीन मशीनी आहेत. एक मशीन मी घरात पण लावलेली आहे, ज्याचे की व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील. ती मशीन मी घरात ठेवलेली आहे. ती ऑल इन वन मशीन आहे. ही फक्त द्रोणची मशीन आहे. आता अक्षय तृतीयेच्या दिवशी कालच इतक्या मशीनी म्हणजे ऑर्डर होत्या ना त्याच्या, म्हणजे बुकिंग आधीच झालेली होती, डिस्पॅच व्हायच्या होत्या. तर काल मी ऑफिसवरती पण गेले, मटेरियल पण रॉ मटेरियल पण त्या लोकांना प्रोव्हाइड करून देतो. म्हणजे सगळ्या गोष्टीची माहिती तुम्हाला मिळून जाईल. असं नाही की तुम्हाला फक्त मशीन संबंधितच सांगू, कारण की बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो, जर आम्ही मशीन घेतलं तर मग आम्हाला रॉ मटेरियल कुठं मिळेल. तर त्याची काळजी करू नका. ज्या वेळेला तुम्ही मशीन घेता ना त्यावेळेला तुम्हाला संपूर्ण माहिती दिल्या जाते की मशीन कोणकोणत्या प्रकारचे आहेत, त्यामध्ये काय तयार होतं, मग ती घरामध्ये तुम्ही लावू शकता की नाही, त्यानंतर रॉ मटेरियल कोणत्या कोणत्या प्रकारचं आहे, पॅकिंग कशी करायची, कितीची करायची, सगळ्या गोष्टीची माहिती आपल्या व्हिडिओमध्ये म्हणा किंवा ज्या वेळेला तुम्ही ऑफिसवरती येता ना त्यावेळेला आपण समजावून सांगतो. किती वेळात किती प्रोडक्शन तयार होते ह्या सगळ्या गोष्टीची पण माहिती मिळून जाते. कसं असतं आवरली, आता माझा अनुभव आहे त्याच्यामुळे मला माहिती आहे की किती वेळामध्ये मी किती प्रोडक्शन तयार करते. आणि माझे व्हिडिओ बघून बरेचसे लोक आपल्या व्यवसायात जुळलेले आहेत, कारण मी स्वतः काम करते त्यामुळे ते माझा एक्सपिरियन्स विचारतात, माझा अनुभव विचारतात की ताई तुमचा अनुभव सांगा आम्हाला, तुम्ही सुरुवात कशी केली, तुम्हाला काय कोणत्या कोणत्या अडचणी आल्या का. तर त्या सगळ्या गोष्टीची माहिती मी त्यांना देत असते. त्यांना पटलं तर ते ओके म्हणतात आणि इथे येऊनसुद्धा गेलेले आहेत, माझ्या घरीसुद्धा येतात बरेचसे क्लायंट, पूर्ण सेटअप बघतात की मी सेटअप कसा तयार केलेला आहे. आता ही जी मशीन आहे ना ही सिंगल डाय आहे, ह्यामध्ये डबल डायची सुद्धा मशीन येते. त्यानंतर ऑटोमॅटिक याची पण येते, द्रोण पत्रावळी सॉरी पत्रावळीची, पेपर डिशची, बऱ्याच प्रकारच्या मशीनी आहेत. जे जुने व्यावसायिक आहेत ते त्यांच्या त्यांच्या हिशोबाने नवीन मशीन बनवून घेतात की आम्हाला अशी मशीन पाहिजे, तशी मशीन पाहिजे. आता एक दीड महिन्यापूर्वी एका क्लायंटनी, ते सातशे किलोमीटरवरनं आले होते, त्यांनी फक्त पेपर डिशची चार डायची मशीन आणि फक्त पत्रवळीची मशीन घेतली. ज्याला अनुभव आहे किंवा जो त्याच्यामध्ये जुना व्यावसायिक आहे ते त्यांच्या हिशोबाने बनवून घेतात. आता त्यांनी टोटल मी व्हिडिओ अपलोड केला होता की त्यांनी टोटल पाच हजार किलो पेपरची ऑर्डर दिली होती आपल्याला आणि तो आपण त्यांनी अप उपलब्ध करून दिला. म्हणजे रॉ मटेरियलची वगैरे काही काळजी करण्याची गरज नाही आहे, इझिली तुम्हाला अवेलेबल होऊन जातं. भरपूर सप्लायर्स आहेत, लॅमिनेशन प्लॅन्ट भरपूर आहेत. आता लॅमिनेशन प्लॅन्ट म्हणजे काय की पेपर तयार करणे, त्याला लॅमिनेशन प्लॅन्ट म्हणतात. त्याच्यासुद्धा मशीनी मिळून जातात. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तुम्हाला व्यवसाय चालू करायचा असेल ना तर नंबर दिलेला आहे, व्हिडिओ बघा पूर्ण, नंबर दिलेला आहे. काही छोटी मोठी अडचण वाटली तुम्हाला, काही शंका असेल तर बाकीचे पण व्हिडिओ बघा. सगळ्या व्हिडिओमध्ये मी माहिती दिलेली आहे. एवढ्यात मला टाईम मिळत नाही आहे, कारण की सध्या माझ्या घरच्या ऑर्डर्स म्हणा किंवा ऑफिसची कामं म्हणा, ह्या सगळ्या गोष्टीचा लोड वाढलेला आहे आणि उन्हाळा तर इतका आहे, त्यामुळं मी सुद्धा थोडंसं बाहेर पडायला घाबरते. म्हणजे गाय बाहेर सध्या आपण पडतच नाही आहे, नाही तर रेग्युलर आपलं काम चालू असतं. आता सध्या इथे पण शेडमध्ये इतकं गरम होतं आहे ना, तुम्हाला सांगू शकत नाही. त्याच्यामुळे काळजी करू नका. तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ थोडे लेट येतात, त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही आहे. Thank you so much.